स्वर्गीय अशोकराव बनकर पुरस्कृत नॅशनल हायवे मित्र मंडळाच्या माध्यमातून 10 दिवस गणपतीचे आपण या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे धार्मिक, जे लोक तिथपर्यंत जाऊ शकत नाही असे वेगवेगळ्या प्रकारचे आता केदारनाथचे या ठिकाणी केलेले आहेत. सुरुवातीला वणीचा गड त्या ठिकाणी केला होता, खंडोबाचा त्या ठिकाणी जेजुरीचा गड केला होता. वेगवेगळ्या ठिकाणी ना एक आनंद मेळा ह्या पिंपळगाव असेल, निफाड तालुका असेल, दिंडोरी तालुका असेल, चांदवड तालुका असेल, वेगवेगळ्या ठिकाणचे सर्व शेतकरी, मुलं मुली असतील, आई वडील असतील, या ठिकाणी बघण्यासाठी येतात. एक आगळं वेगळं काम यांना आपण उपलब्ध करून दिलेले आहे. आणि या नॅशनल हायवे मित्र मंडळाच्या माध्यमातून सातत्याने धार्मिक असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक, शैक्षणिक उपक्रम आपण त्या ठिकाणी घेत असतो. सामाजिक बांधिलकी म्हणून गेल्या 35 वर्षापासून आपण सातत्याने या कार्यक्रम घेतात. आणि आपण बघितलं असेल आनंद मेळ्याच्या माध्यमातून हजारो लोक दररोज त्या ठिकाणी येतात आणि वेगळा आनंद 10 दिवस घेत असताना आम्हाला त्या ठिकाणी आनंद वाटतो, काही समाजाचं काहीतरी देणं लागतो या उद्देशाने आपण काम करत असतो. आणि निश्चितच त्याचा फायदा सर्वसामान्य जनतेला होतो, माझ्या माता भगिनींना होतो. आणि बनकर परिवार तर सातत्याने त्यामध्ये त्यांनी वाहून घेतलं, पण आमच्यावर असणारे असंख्य मित्र असतील, नातेवाईक असतील, त्यांचं सुद्धा सहकार्य खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लागतं. आणि ज्या ठिकाणी आपण जाऊ शकत नाही ते सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे धार्मिक स्थळ निर्माण करण्याचं काम नॅशनल हायवे मित्र मंडळाच्या माध्यमातून केलेलं आहे.
काकाजी, मागच्या टायमाला उत्तराखंडमध्ये मोठ्या प्रमाणात प्रलय झाला उत्तराखंडमध्ये, पण मग ज्यांना जायचं होतं बाबांच्या चरणी लीन व्हायला ते खऱ्या अर्थाने गेले नाही.
हा,
पण अक्षरशः बाबांनाच म्हणजे महादेवांना तुम्ही खऱ्या अर्थाने केदारनाथ या ठिकाणी प्रतिकृती हे केली आणि खऱ्या अर्थाने तालुक्यातील जनतेला केदारनाथचं दर्शन घडवलं.
ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी जाता येणं शक्य होत नाही त्यांच्यासाठी आपण हे करतो. आता आपण पहिले उत्तराखंडमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी प्रलय त्या ठिकाणी, महाप्रलय त्या ठिकाणी होतात, त्या ठिकाणी ऍक्सिडेंट होतात, ते दर्शन आपण या ठिकाणी घडवण्याचं काम निश्चित नॅशनल हायवे मित्र मंडळाच्या माध्यमातून सर्व सहकारी मित्रांनी त्या ठिकाणी केलेले आहे. गेल्या 35 वर्षापासून मी सातत्याने सांगितलं का सुरुवातीला हे मंडळ हायवेला त्या ठिकाणी काम करत होतं, गणपती मंदिर त्याच ठिकाणी होतं आणि निश्चितच या मंडळाच्या माध्यमातून जे काही नवीन नवीन उपक्रम असतील ते आपण करत राहू.
काकाजी, आपल्या पिंपळगावकरांना जे यात्रेत आनंद मिळावा आनंद घेण्यासाठी येतात, महिला व नागरिकांना काय आव्हान कराल? तर त्या म्हणजे या संधी साधू पण असतात काही, तर त्यासाठी काय आव्हान कराल?
नाही, या ठिकाणी स्वर्गीय अशोकराव बनकर नागरी सहकारी पतसंस्था असेल किंवा मित्रमंडळाच्या माध्यमातून इथे येणारा वर्गच एक वेगळा आहे, सुशिक्षित वर्ग आहे. जरी गोरगरीब जनता पण असेल पण या ठिकाणी येणाऱ्या कुठल्या चोऱ्या माऱ्या त्या ठिकाणी होत नाहीत. पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. आपले कार्यकर्ते 20 ते 25 कार्यकर्ते त्या ठिकाणी फिरलेले असतात. सर्वांनी आल्यानंतर गणपती बाप्पाचे आशीर्वाद त्या ठिकाणी घ्यायचे असतात. साधू संतांचे आशीर्वाद घेतल्याशिवाय तो आयुष्य चांगल्या प्रकारे जगू शकत नाही. त्याच पद्धतीने आपण आता केदारनाथ भगवानचं मी पण त्या ठिकाणी बघितलं नाही, परंतु ज्याचं दर्शन त्यांना करता येणं शक्य नाही त्याचं दर्शन आपण या ठिकाणी केलेलं आहे.